नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अकरा महिन्याच्या बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स काय असतात, म्हणजेच अकरा महिने पूर्ण झालेला बाळ हा काय काय गोष्टी कशा प्रकारे करत असतो, बाळाची वजन उंची कशी असते, बाळाला काय काय खायला द्यायला हवं, बाळ किती वेळ झोपतो, बाळाची फिजिकल, मेंटल आणि ब्रेन डेव्हलपमेंट ही कशा प्रकारे होत असते, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुमचाही बाळ अकरा महिन्याचा असेल किंवा तुमच्या आसपास शेजारी कुणाचाही बाळ जर अकरा महिन्याचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे या सर्व गोष्टी फुल टर्म बेबीसाठी ॲप्लिकेबल आहेत. जर तुमचा बाळ हा प्रीमॅच्युअर असेल, म्हणजेच नऊ महिन्याच्या अगोदर जन्माला आलेला असेल, तर अशा वेळी त्या बाळाला या सगळ्या गोष्टी अचीव करण्यासाठी, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी कदाचित थोडासा वेळ लागू शकतो. पण या केसमध्ये पालकांनी बिलकुल न घाबरता, चिंता न करता, काळजी न करता बाळाला योग्य त्या प्रकारे सपोर्ट करणं, योग्य त्या ॲक्टिव्हिटीज करून घेणं आणि डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेणं हे आवश्यक आहे. आता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. फुलटर्म बाळाचा किंवा जे बाळ नऊ महिने नऊ दिवस कंप्लीट करून जन्माला आलेला आहे असा अकरा महिने पूर्ण झालेला बाळ हा काय काय करू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की बाळाचा शारीरिक विकास कसा होत असतो, बाळाची वजन आणि उंची किती असते. जर तुमची बेबी गर्ल असेल तर त्या मुलीचं वजन हे साडेसात किलोपासून ते दहा किलोच्या आसपास असू शकतं आणि उंची म्हणाल तर उंची बहात्तर सेंटीमीटरच्या आसपास असू शकते. जर तुमचा बेबी बॉय असेल तर अशा वेळी बाळाचं वजन हे साडेआठ किलोपासून ते साडेदहा किलोपर्यंत असू शकतं आणि उंची म्हणाल तर हे चौऱ्याहत्तर सेंटीमीटरच्या आसपास असू शकते. या दरम्यान तुम्ही पाहाल तर बाळ हा छानपैकी रांगत असतो. काही बाळं रांगणं हे स्किप करतात, जे टोटली नॉर्मल आहे. पण या दरम्यान बाळ हा विदाऊट सपोर्ट त्याचा तो स्वतःहून बसू शकतो. शिवाय जेव्हा तो उभा राहतो तर त्यावेळी एक एक पाऊल हे पुढे टाकू शकतो. मी हातामध्ये धरलं असेल किंवा एखाद्या सोफ्याला, टेबलला धरून जर उभा केलं तर बाळ हा व्यवस्थित उभं राहू शकतो. काही मुलं स्वतःहून सुद्धा उभी राहतात, एक एक पाऊल टाकायला स्टार्ट करतात. दुसरी गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळाला कमीत कमी चार आणि जास्तीत जास्त आठ ते सहा दात आलेले असतात. जर तुमच्या बाळाला अजून एकही दात नसेल तरीही काहीही काळजी करण्याचं कारण नाही. अठरा महिन्यापर्यंत तुम्ही वेट करू शकता. मीनवाईल तुम्हाला बाळाला भरपूर असं कॅल्शियम रिच डाएट देत राहायचं आहे, जेणेकरून बाळाचे दात हे लवकर बाहेर येतील आणि बाळाची हाडं सुद्धा मजबूत व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळाच्या हाताची जी ग्रीप आहे ही खूप छान पद्धतीने डेव्हलप झालेली असते. शिवाय मुलांना एक त्यांचं जे I hand coordination आहे हे सुद्धा खूप छान होतं. एखादी गोष्ट बाळाला जर हवी असेल तर तो त्या दिशेने एकतर बसत असेल तर तो सरकत जाईल, रांगत जाईल किंवा चालत चालता येत असेल तर तो चालत तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे एखादी गोष्ट त्याला जर हवी असेल तर ती गोष्ट मिळवण्यासाठी तो धडपड जरूर करेल.
या व्यतिरिक्त या दरम्यान बाळ हा त्याच्या आसपासच्या वस्तू, त्याच्या त्याला दिसणारी रोजची माणसं, काही प्राणी यांची नावं खूप छान पद्धतीने लक्षात ठेवतो. याशिवाय बाळ हा हाताने जे काही अन्नपदार्थ आहेत हे तोंडामध्ये घालण्याचा प्रयत्न करत असतो. चमचा हातामध्ये पकडण्याचा, तो तोंडामध्ये घालण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही बाळाला सिप्पर दिलं, ग्लास दिला किंवा आणखी काही एखादं भांडं दिलं तर तो हातामध्ये व्यवस्थितरित्या पकडून ठेवतो किंवा त्याचा वापर कशा प्रकारे करायचा आहे हे त्यांनी बघितलेलं असतं आणि ते तो फॉलो करायचा प्रयत्न करतो. या दरम्यान पालकांसाठी एक टीप आहे की मुलांना काही गोष्टी करू नये किंवा करण्यासाठी प्रोत्साहित करण्याऐवजी तुम्ही त्यांच्यासाठी एक्झाम्पल बना. ज्या गोष्टी तुम्ही कराल त्या गोष्टी ऑटोमॅटिकली बाळ हा फॉलो करायला बघेल, त्या गोष्टी बाळ हा ट्राय करेल. दरम्यान बाळ हा जे काही छोटे छोटे वर्ड्स आहेत, सोपे सोपे वर्ड्स आहेत हे बोलायला स्टार्ट करतो. पापा, मामा, दादा असे जे काही छोटे छोटे शब्द आहेत तर ते ते उच्चारायला लागतात, त्याचं मिनिंग त्यांना कळायला लागतं. ती व्यक्ती आणि ती कृती किंवा ती व्यक्ती आणि ती नावं ते रिलेट करायला लागतात. म्हणजेच या दरम्यान बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट सुद्धा खूप छान पद्धतीने होत असते. या दरम्यान आणखी एक महत्त्वाची गोष्ट होते ती म्हणजे बाळाला सोशल फिअर येते. म्हणजेच जेव्हा जेव्हा बाळ हा अनोळख्या व्यक्तींच्या संपर्कामध्ये येतो तर तो खूप जास्त अनकम्फर्टेबल फील होतो. म्हणजे एखाद्या घरामध्ये कोणी नवीन पाहुणा आला आणि तो जर बाळाला घ्यायला लागला तर तो अजिबात त्यांच्याकडे जात नाही, खूप जास्त रडायला लागतो किंवा त्याला जायचं नाही म्हणून तो मान फिरवतो किंवा तो त्याचा जे काही रोजची माणसं आहेत त्यांना जाऊन बिलगून बसतो. नवीन व्यक्तींशी जास्त बोलत नाही, जास्त ओपन अप होत नाही किंवा त्यांना काही गोष्टी शेअर करत नाही. तर हे टोटली नॉर्मल आहे. हा एक त्याच्या सोशल स्किल डेव्हलपमेंटचा पार्ट आहे आणि यामध्ये पालकांनी त्याला जास्त फोर्स न करता फक्त थोडंसं काम राहायचं आहे, शांत राहायचं आहे आणि जास्तीत जास्त नवनवीन गोष्टीला त्याला फॅमिलियर करून द्यायचं आहे, वेगवेगळ्या लोकांमध्ये घेऊन जायचं आहे. जेवढे जास्त त्याला एक्सपोजर मिळेल तेवढा तो लवकर या सगळ्या गोष्टींशी फॅमिलियर होईल, नवीन लोकांशी मिक्सअप होईल आणि या सगळ्या गोष्टी हळूहळू कमी होतील. अकरा महिने पूर्ण झालेला बाळ हा टू वे कॉन्व्हर्सेशनसाठी रेडी असतो. म्हणजे जर तुम्ही बाळाला काहीतरी विचारलं तर तो लगेच त्यावरती रिस्पॉन्ड देतो किंवा त्याचा जे काही आन्सर आहे हा द्यायला स्टार्ट करतो किंवा तुम्ही बोलला तर त्या पद्धतीने तो तुम्हाला प्रतिसाद देत असतो. त्याला टू वे कॉन्व्हर्सेशन खूप जास्त आवडत असतं, तो तशा पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे पालकांनी या दरम्यान बाळासोबत भरपूर अशा गप्पा मारायच्या आहेत, वेगवेगळे स्टोरीचे बुक्स आहेत हे रीड करून दाखवायचे आहेत, बाळाला पोएम्स म्हणून दाखवायचे आहेत, बाळाकडून त्या म्हणून घ्यायच्या आहेत. बाळाच्या कानावरती जेवढे वेगवेगळे शब्द पडतील तेवढी बाळाची जे काही व्होकॅब्युलरी आहे, शब्दसंग्रह आहे हा वाढेल आणि बाळ हा लवकर बोलायला मदत होईल. त्या दरम्यान बाळ हा तुम्ही सांगितलेल्या सर्व इन्स्ट्रक्शन फॉलो करत असतो. म्हणजे जर तुम्ही सांगितलं की तिथे जाऊन बस तर बाळ तिथे जाऊन बसेल किंवा खायला तयार हो, बाळ खायला तयार होईल, ब्रश कर, असा काही जरी गोष्टी सांगितल्या तर बाळ हा त्यासाठी रेडी असतो. म्हणजेच तुमच्या ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत हा बाळ हा आता फॉलो करत असतो. या दरम्यान तुम्ही आणखी एक गोष्ट ऑब्झर्व कराल, त्या म्हणजे बाळाला नेहमी नवनवीन गोष्टी हव्या असतात, नवनवीन गोष्टी शिकण्याची त्याची इच्छा असते, नवनवीन गोष्टीमध्ये तो इंटरेस्ट दाखवत असतो आणि त्यासोबतच बाळाचे खूप सारे इमोशन्स डेव्हलप होतात. बाळ हा आता टँट्रम थ्रो करायला स्टार्ट करतो, बाळ हा थोडासा हट्टीपणाही करतो, बाळ कधी शांतही असतो किंवा त्याचे जे इमोशन्स आहेत हा अगदी क्लिअरली तो शो करण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळ हा दिवसामधून तीन मील्स आणि दोन स्नॅक्स हा घेत असतो. म्हणजे बाळ हा ऑलमोस्ट आता फॅमिली मीलवरती आलेला असतो. बाळाला जास्तीत जास्त मॅश्ड किंवा जे सॉलिड फूड आहे हे द्यायचं आहे. प्युरीड फूड किंवा जे बेबी फूड आहे हे पूर्णतः बंद करायचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही बाळाला भरवत असता तर त्यावेळी बाळासाठी सुद्धा त्याची स्वतःची एक प्लेट द्या आणि बाळाला स्वतःच्या हाताने ते फूड ट्राय करू द्या. जेव्हा बाळ असं फूड ट्राय करेल तर त्यावेळी ऑटोमॅटिकली तर चावून खायला शिकेल, खाण्यामधला त्याचा इंटरेस्ट वाढेल आणि शिवाय जे काही खाल्लेलं आहे हे बाळाच्या अंगी लागेल आणि बाळ हा स्वतः खायला जास्त इन्स्पायर होईल. दिवसभरामध्ये तुम्हाला जेवढा वेळा शक्य होईल तेवढा वेळा तुम्हाला बाळाला फॅमिली मील टाइम द्यायचा आहे. या दरम्यान बाळ हा दिवसभरामध्ये कमीत कमी एक ते दोन नॅप घेतो. काही मुलं खूप जास्त ऍक्टिव्ह असतील तर ते दिवसभरामध्ये एकदाही झोपणार नाही, पण रात्रीच्या वेळेमध्ये ते खूप लवकर झोपू शकतात. रात्री ते किमान आठ ते नऊ तासाची सलग झोप घेतात. फीड घेण्यासाठी एकदा ते दोनदा उठतात, पण ते जस्ट जागे होतात, फीड घेतात आणि परत झोपी जातात. तर हे टोटली नॉर्मल आहे. आता काही ज्या गोष्टी आहेत की ज्या बाळ पालकांनी बाळाच्या बाबतीमध्ये आता करणं थांबवायचं आहे, त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे आपण या अगोदर बाळाला वारंवार उचलून घेत होतो, सतत अंगावरती बाळ राहायचा किंवा मांडीवरती बसवून खेळत होतो, तर हे आता टोटली तुम्हाला बंद करायचं आहे किंवा जेवढं कमी होईल तेवढं करायचं आहे. बाळाला आता इंडिपेंडंटली तुम्हाला खेळू द्यायचं आहे, वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करू द्यायचं आहे. त्याचा त्याला जे काही कंट्रोल आहे त्याच्या बॉडीचा किंवा ज्या काही सेफ्टी गोष्टी आहेत या त्याचं त्याला कळू द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला घरसुद्धा थोडंसं सेफ बनवायचं आहे, जेणेकरून तुम्ही सेफली बाळाला खाली खेळू देऊ शकाल आणि बाळ या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करू शकेल. या दरम्यान तुम्हाला बाळाला फोर्सफुली किंवा रडवत अजिबात फीड करायचं नाही. अकरा महिन्याच्या बाळाला भूक लागलेली ही व्यवस्थितरित्या कळत असते आणि वेगवेगळ्या सिग्नल्समधून, सायन्समधून तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ते तुम्हाला ओळखायचं आहे आणि त्यानुसार बाळ जेवढा मागतो आहे, जेवढ्या वेळा मागतो आहे तेवढ्या वेळा बाळाला खाऊ घालायचं आहे. आता कोणत्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे? अकरा महिने पूर्ण होईन होऊन सुद्धा बाळ हा रांगत नसेल किंवा सपोर्टनी सुद्धा रांगत नसेल, काही मुलं रांगणं स्किप करतात, that's okay, पण जर बाळ रांगतही नाही, सपोर्टनी बसतही नाही किंवा उभा केल्यानंतर त्याचे पाय ताट करून त्याचं शरीराचं जे वजन आहे हे पायावरती पेलवत नाही, बाळाचे पाय किंवा पायाची हाडं तुम्हाला ठिसूळ जाणवत असतील किंवा बाळाचे पाय थरथरत असतील तर या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं आवश्यक आहे. बाळ हा कोणते साऊंड रेकग्नाइज करत नसेल, बाळाला आवाज कळत नसेल, आवाजाच्या दिशेने बाळ बघत नसेल, बाळ तुम्हाला रिस्पॉन्ड करत नसेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं आवश्यक आहे. याशिवाय जर तुम्हाला बाळाची त्वचा खूप जास्त पांढरी वाटत असेल, बाळाचे ओठ फुटल्यासारखे वाटत असतील किंवा खूप जास्त पांढरट ओठ वाटत असेल, त्वचा कुठेही निळसर जाणवत असेल तर या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं आवश्यक आहे. यासोबतच तुम्हाला बाळाचे जे काही पेंडिंग वॅक्सिन्स आहेत, लसीकरण आहे, हे सुद्धा कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर या काही गोष्टी होत्या अकरा महिन्याच्या बाळाच्या वाढ आणि विकासाबद्दल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.